नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पेन्शन वाढ, केंद्र सरकारची E P S पेन्शन एक हजारावरून तीन हजारापर्यंत वाढवण्याची योजना जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना ही दीर्घकाळापासून आर्थिक सुरक्षेचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. अनेकांसाठी या योजनेतून मिळणारे मासिक वे पेन्शन त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्याचा कणा बनते. देशभरातील लाखो पेन्शनधारकांचे लक्ष वेधून घेतलेल्या एका मोठ्या पावलात भारत सरकारने E P S पेन्शन एक हजारावरून तीन हजार प्रति महिना करण्याची योजना जाहीर केली आहे. या विकासामुळे असंख्य पेन्शनधारकांना फायदा होईल आणि अर्थव्यवस्थेत आणि निवृत्तीवेतनधारकांच्या जीवनात एक लहरी परिणाम निर्माण होईल अशी अपेक्षा आहे. ई पी एस पंच्याण्णव योजना समजून घेणे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ अंतर्गत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस सुरू करण्यात आली. संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी ही योजना तयार करण्यात आली होती. ई पी एसचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ते किमान दहा वर्ष ई पी एफ मध्ये योगदान दिलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन लाभ देते. या योजनेअंतर्गत नियोक्ता कर्मचाऱ्यांच्या वतीने पेन्शन फंडात योगदान देतो आणि पेन्शनची रक्कम गेल्या काही वर्षाच्या नोकरीतील सरासरी पगाराच्या आधारे मोजली जाते. अनेक कमी उत्पन्न असलेल्या कामगारांसाठी ई पी एस पेन्शन ही एक महत्त्वाची जीवनरेखा आहे. प्रस्तावित पदयात्रेचे महत्त्व. ई पी एस पेन्शन एक हजारावरून तीन हजार पर्यंत वाढ वाढवण्याचा सरकारच्या अलीकडचा प्रस्ताव पेन्शनधारकांच्या आर्थिक सुरक्षेच्या परिस्थितीत एक महत्त्वाचा बदल दर्शवितो. ही वाढ कमी पेन्शनच्या दीर्घकालीन चिंतेने चिंतेचे का निराकरण करेल, विशेषतः मर्यादित बचतीसह निवृत्त झालेल्या व्यक्तींसाठी. पार्श्वभूमी बदल का आवश्यक आहे? मित्रांनो, गणेक गेल्या अनेक वर्षापासून पेन्शनधारक ई पी एस पेन्शनच्या अपुऱ्यापणाबद्दल चिंता व्यक्त करत आहेत. विशेषतः महागाई आणि वाढत्या राहणीमानाच्या खर्चाचा विचार करता सध्याची एक हजाराची पेन्शन रक्कम अपुरी असल्याची टीका केली जात आहे. विशेषतः जे योजनेच्या आयुष्यात लवकर निवृत्त झाले आहेत आणि आता आर्थिक आव्हानांना तोंड देत आहेत. ई पी एस पेन्शन तीन हजार पर्यंत वाढवण्याचा सरकारचा निर्णय हा या चिंता दूर करण्याचा आणि निवृत्त व्यक्तींना अधिक भरीव सुरक्षा जाळे प्रदान करण्याचा प्रयत्न आहे, ज्यामुळे त्यांना मूलभूत राहणीमानाचा खर्च भागवता येईल. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांचे एकूण आर्थिक कल्याण सुधारण्याचाही प्रयत्न केला जातो, जो अनेकदा आर्थिक बदलांना बळी पडतो. निवृत्तांसाठी आर्थिक स्थिरता. या पेन्शन वाढीचा सर्वात तात्काळ फायदा म्हणजे निवृत्त व्यक्तींसाठी आर्थिक स्थिरता वाढवणे, जे त्यांच्या जीवनाच्या खर्चासाठी त्यांच्या ई पी एस पेन्शनवर अवलंबून असतात. वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये, विशेषतः आरोग्य सेवा आणि घरांच्या किमतीत वाढ झाल्यामुळे एक हजार पेन्शन अनेकदा अपुरे असल्याचे दिसून आले आहे. ते तीन हजार पर्यंत वाढवल्याने निवृत्त व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन खर्चाचे व्यवस्थापन करण्यासाठी अत्यंत आवश्यक असलेली मदत मिळेल. जीवनमान वाढवणे. जास्त पेन्शन रक्कम निवृत्त व्यक्तींच्या जीवनमानात सुधारणा करू शकते. त्यांच्या आरोग्य सेवा, विश्रांती उपक्रम आणि अगदी आपत्कालीन परिस्थितीत गुंतवणूक करण्यासाठी अधिक खर्च करण्यायोग्य उत्पन्न असू शकते. ही आर्थिक लवचिकता मानसिक आणि शारीरिक कल्याण सुधारण्यास मदत करू शकते. सुरक्षिततेची भावना सुद्धा निर्माण करू शकते. ईपीएस पेन्शन वाढीचा आर्थिक परिणाम काय होईल पहा मित्रांनो. वाढीव पेन्शन पेमेंटचा अर्थव्यवस्थेवर लक्षणीय परिणाम होण्याची अपेक्षा आहे. पेन्शन पेमेंट वाढल्याने विशेषतः पेन्शनधारकांमध्ये वापरात वाढ होण्याची शक्यता आहे. या वापरामुळे अर्थव्यवस्थेत वस्तू आणि सेवांची मागणी वाढू शकते, ज्यामुळे आरोग्य सेवेपासून किरकोळ विक्रीपर्यंत विविध क्षेत्रांना फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.